काल रविवारी पुण्यामध्ये पाऊस, सततधार पाऊस पडत होता आणि खडकवासला धरणातून बावीस हजार आठशे ऐंशी क्युसेक्सचे पाणी सोडण्यात आलेलं होतं आणि आता बारा वाजता ते वाढवून पुन्हा पंचवीस हजार झिरो छ पंचवीस हजार छत्तीस क्युसेक्स पाणी सोडण्यात येणार आहे. आणि पाहू शकता हा भिडे पूल हा पाण्याखाली जाण्यास थोडाच राहिलेला आहे आणि वरून येणाऱ्या पाण्याचा वेग अजून वाढणार आहे आणि त्यानंतर हा पूल रहदारीसाठी पुन्हा समोर हा जो पूल दिसतो हा रहदारीसाठी पुन्हा बंद ठेवण्यात येईल, कारण पाण्याचा वरून येणारा पंचवीस हजार छत्तीस अशा क्युसेक्सने पाणी धरणातून सोडण्यात येणार आहे आणि हा पुन्हा पाणी पाणी पातळी इथे पुन्हा वाढले जाईल. आता पाहू शकता हे मंदिर, हे पाणी इथे मंदिराला पाणी लागलेले आहे आणि इथे त्या पुण्यातील हा भिडे पूल पाण्याखाली जाण्यास थोडाच म्हणजे बाराच्या नंतर पाणी जास्त येईल आणि त्यानंतर हा भिडे पूल पाण्यात जाण्याची शक्यता आहे. मेट्रोची लाईन, मेट्रोच्या बाजूने हा जो मोठा ब्रिजचं काम चालू आहे.